सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्या ब्लॉगमध्ये. तर सकाळची सर्व कामे आटोपली होती. म्हणजे सासू म्हणजे माझी आत्या असते तोपर्यंत सगळी कामं आवरतात. आणि मग नंतर 9:30-10 वाजता मी इथं पोर लेकरांना उत्तापा करून देत होते. उत्तापा म्हणतात की डोसा काय माहीत नाही, कांदा टोमॅटो टाकून तो केलेला उत्तापाच बहुतेक, तर तो करून देत होते. आणि आमच्या इथे लाकडे लाईटवरची शेगडी आहे, तर त्याच्यावरतीच तो मी बनवत होते. आणि माझ्याकडे उत्ताप्याचा तवा नाही, तर मी साध्या तव्यावरच हा उत्तापा बनवत होते. तर ही माझ्या दोन चिमुकल्या मध्ये मध्ये करत होत्या. ते बारकी तर मोबाईल घ्यायला जात होती आणि ही मोठी पण तिथंच मोबाईल पकडायला येत होती. आणि तिथून नीट मला म्हटली, मम्मी थांब मी नीट लावते. मग तीच नीट लावत होती आणि माझ्या हाताखाली करत राहते. खरंच खूप छान असतं ना मुली असल्यावर, मलाही खूप छान वाटतं. तर आता सकाळ आहे, ह्यांना उत्तापा करून द्यायचा. सकाळ सकाळ दुसरं शूट करायला काही जमत नाही, कारण घरात सगळे असतात, त्याच्यामुळे मी काही शूट करत नाही. जेव्हा एकटी असेल आणि लेकरं असतील तेव्हाच मी इथं शूट करते. तर आता मी शूट करून मग लेकरांना उत्तापा करून द्यायचा होता आणि दिवसभर बाकीची कामंही आवरायची होती. तर आज मी हा कुटाणा करून ठेवला आहे. आता सासूबाई ओरडतील. आता जोपर्यंत केस माझी मोठी होत नाहीत तोपर्यंत मी वेणी काय घालणार नाही, मोकळे केस काय सोडणार नाही, वरच केस टांगून ठेवणार. तर आज मी माझ्याच हाताने केस कट केले. तर ह्याचा मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता, त्याच्यामुळे मी ह्या व्हिडिओ तसा टाकत आहे. तर काही नाही, दोन्ही बाजूने केस आणि पहिल्यांदाच केस कट केले आहेत. म्हटलं चला एकदा ट्राय करावं, कारण लेकरांमुळे तर पार्लरमध्ये जाणं होत नाही आणि काय आता कार्यक्रमही नाही, त्याच्यामुळं तर जात नाही. आणि खास संक्रांतीसाठी म्हटलं चला. आणि केस इतके घाण झाले होते की सगळे फाटे फुटले होते, डोक्यात कोंडा झालता आणि गळून गळून इतके पातळ झाले होते की वेणी घातली तर खाली चारच केस राहत होते. त्याच्यामुळे म्हटलं आता कटच करून घ्यावेत. तर इथं मी अशा प्रकारे कट करून घेतले आणि नंतर वेणी घालून घेतली तर खालीवर दिसत होते. मग नंतर अजून थोडे कट केले आणि इतके छोटे केस झाले, मलाच कसं तरी वाटत होतं, माझे केस कुठं येत होते. आणि आता वेणी घातल्यावर केवढीशी केस दिसत आहेत बघा. पण जाऊ दे म्हटलं, असो वाढतील नंतर, कारण मी जे ते तेल बनवलं आहे त्याने केसांची वाढ पटकन होते. तर ते तेल बनवलेलं मी व्हिडिओ चॅनलवर टाकलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. तर केसांना काही स्ट्रेटनिंग नाही आणि म्हणजे बांधून असल्यामुळे केस असे कुरळे दिसत होते. आणि त्यानंतर मला आता खिडक्यांसाठी पडदा शिवायचा होता. तर मी व्हिडिओ काढण्यासाठी व्हिडिओ काढायला गेले की पूर्ण खिडक्यांच्या काचा ज्या असतात ना त्या चमकल्या जात आहेत कॅमेऱ्यावर आणि त्याच्यामुळं क्लॅरिटी दिसत नाही आणि व्हिडिओ नीट येत नाही. तर म्हटलं काही असो, चला आता साडीचे पडदे शिवून घेऊयात.
तर ही साडी पूर्ण चुरगळलेली कॉटनची साडी होती. म्हटलं हिचा काही यूजही होणार नाही. आणि आज दिवसभर लाईटच नव्हती, मग म्हटलं फक्त कटिंग करून ठेवावी. इस्त्री करून खरं तर कट करायचं होतं, पण लाईट नसल्यामुळं म्हटलं आता असाच कट करावं आणि कट केल्यानंतर इस्त्री करता येईल जेव्हा लाईट येईल तेव्हा. आणि आज ब्लाऊज शिवायचा होता मला, पण लाईट नसल्यामुळं म्हटलं चला ही वरचीच कामं कटिंगची करून घ्यावीत. आणि आज आता ठरवलं आहे की दिवसभर काही ना काहीतरी शिवत राहायचं, कारण दिव्या लहान असल्यामुळं मला काही शिवणं होत नव्हतं आणि मी मशीनवर बसायचा कंटाळा करत होते. पण आता नाही, आता बसणार नाही. व्हिडिओ पण काढणार आहे. डेली माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतीलच आणि रोज काहीतरी वेगळं शिवणार आहे. तर आज हे पडदे मी कट केले. दिवसभर आज हेच करत होते, कारण आमच्या इथं गावाकडे असंच असतं, लाईटीचा काही ठाव ठिकाणा नसतो. तर सकाळी 10:30 वाजता लाईट गेलेली, 4-4:30 वाजता दिवसभर लाईट नव्हती, 4-4:30 वाजता लाईट आली. तर तोपर्यंत मग हे कटिंग ते केलं. घरात राडा पडलेला असतो, तोही आवरायचा असतो. तर बघा ही साडी इतकी चुरगळली आहे आणि कॉटनची असल्यामुळं तर धुतली आणि धुतल्यानंतर काही असा त्याचा अवतार झालेला आहे. पण आता पर्याय नव्हता, तसंच कट करून घेतलं माप घेऊन. आता म्हटलं आणि इस्त्री करूनच शिवता येईल. तोपर्यंत आमच्या मॅडम आल्या. अंगणवाडीत जाते, 4 वर्षाची, इथं 4 वर्षाची आहे, तर ते अंगणवाडीत जाते, तर ती आली होती. आणि बाहेर म्हणजे कोंबड्या आहेत आमच्या घरी, त्या कोंबड्या बाहेर जातात, त्याच्यामुळे तिथं असा पत्रा लावलेला असतो आडवा, मग तिला येता येत नाही म्हणून ते आणायला जावं लागतं. तर तिला घेऊन आली आणि नंतर सगळे पडदे कट करून घेतले आणि सगळे गोळा करून ठेवून दिले. आता लाईट आल्यानंतर ते इस्त्री करून ठेवल, झालं तर आज नाही तर उद्याच. आणि त्यानंतर मग आत्याचा एक ब्लाऊज होता, तिला शिवायचा होता मला, तो कट करायला घेतला. तर आता ही खाली अशी फरशी असल्यामुळं ब्लाऊज कट करायला पेपरवर जर कट करायचं म्हटलं तर तो पेपरच पूर्ण फाटून जातो, त्याच्यामुळं दोन वह्या अशा घेतल्या. बघू आता एखादा पुट्टा बघल, त्या पुट्ट्यावर ठेवून असं कट करता येईल. पण तोपर्यंत म्हटलं कुठं शोधत बसू, कारण दिव्या झोपली होती तोपर्यंत सगळी कामं आटपायची होती, म्हणून मग दोन वह्याच ठेवल्या तशा आणि ब्लाऊजचं माप घेतलं. खरं तर आधीच एक ब्लाऊजचं माप कट केलेलं होतं, पण त्यात काय थोडासा फॉल्ट होता, त्याच्यामुळं आता नंतर दुसरं माप अजून काढलं. हाही मीच ब्लाऊज शिवलेला आहे, तर त्याच मापावर दुसरा ब्लाऊज आता मी शिवत आहे. म्हणजे मीच ब्लाऊज शिवते, पण तरी पण तिला घालायला, कारण इतके दिवस झालं मी ब्लाऊजच शिवत नव्हते, त्याच्यामुळं आता म्हटलं एकदमच तिला 4-5 ब्लाऊज शिवून द्यावावेत, जेणेकरून तिला रोज वापरायला होतीलच. तर मला ना सगळं काही शिवता येतं, म्हणजे फ्रॉक शिवता येते, ब्लाऊज शिवता येतात, प्रिन्स कट शिवते, कटोरी शिवते. पण म्हणजे मी इथं गावी राहायला नव्हते, बारामतीला राहायला होते, त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त कस्टमर नाही आहे. मग इथं आता दिवसभर काय करायचं, म्हणून मग मी आपलं असं माझं आत्याचं शिवत असते, घरात काही ना काही शिवत असते, कुठं पडदे शिव काय कर. आणि जास्त मशीनवर बसणं होत नाही, कारण दिव्या लहान आहे, त्याच्यामुळं तिला लक्ष देत देत करावं लागतं. आणि इथे माझ्याकडून ब्लाऊज कट करताना चुकून बॅक पार्ट पण कट झाला. म्हटलं आता जाऊ दे, तसंच ठेवून करता येईल, कारण माप तर आपल्याला माहिती होतं. आणि इथं ही काव्याचं मध्ये मध्ये चालू होतं. लेकरं असलं की असंच असतं, मध्ये मध्ये करायचं. आणि मी तिथं कॅमेऱ्याला लावलेला मोबाईल सारखं तिथं जात होती. तिला कसं तरी नादी लावून इथं बसवलं होतं, ऐकत काही नव्हती. आणि शेवट तिने करायचं तेच केलं. मी कट केलेले पेपर पॅटर्न तिनं कट केलं. असो, लेकरं असतं की हे असंच चालायचं. आणि मला तर ना इतकं मनापासून वाटतं की माझ्याकडे कस्टमर यावेत, पण कसे इथं अजून 2-3 बायका शिवतात आणि पहिल्यापासून त्यांच्याकडे जात असल्यामुळं येत नाहीत, आपल्याकडे येत नाहीत. आणि बायकांचं कसं असतं, एकदा का त्यांना एखाद्याकडून शिवलेला ब्लाऊज जर परफेक्ट बसला तर ती म्हणजे त्या बायका त्या टेलरला कधीच सोडत नाहीत. आणि तसंच झालेलं आहे, कारण मी इथे नव्हते आणि बारामतीला असल्यामुळं इथं म्हणजे इथं ब्लाऊज शिवण्याचा प्रश्नच नाही आणि माझ्याकडे कुणी येण्याचा प्रश्नच आला नाही. आणि इथं जवळच टेलर असल्यामुळे सगळ्या बायका त्यांच्याकडेच जातात. तर मलाही वाटतं की आपल्याला शिवता येतं आहे आणि आपल्याकडे यायला पाहिजेत, कारण आपली परिस्थिती एवढी म्हणजे ही नाही आहे की घरी बसूनच हे करावं. मलाही वाटतं की माझ्या हातात काहीतरी काम असावं, म्हणूनच आता ठरवलं की रेग्युलर व्हिडिओही काढायचे आणि दररोज काहीतरी नवीन नवीन ट्राय करायचं. आणि कलाही अशी असते की कधीच वाया जात नाही. एकदा का काहीतरी नवीन शिकलं तर ती आयुष्यभर तशीच राहते. तर इथे मी आता पेपर पॅटर्न कट केला आणि तो ब्लाऊजवरून कट करून घेत होते. आणि मी नेहमी पेपरवरच अगोदर कट करते, कारण काही चुकायला नको. आपली एवढी प्रॅक्टिस नाही आहे की आपण डायरेक्ट ब्लाऊजवर कट करून ब्लाऊज म्हणजे कट करावं आणि ती कटोरी वाढवावी लागते, कापड उगाच वाया जातं. त्याच्यामुळे मी खरं तर पेपरवरच अगोदर कट करून घेत असते. आणि इथं मी आता कपाटात ओढणी शोधत होते, कारण व्हिडिओ ते तसं दिसलं तर चांगलं नाही वाटत आणि घरच्यांनाही जर घरच्यांनी चुकून बघितलंच तर त्यांनाही नाही आवडणार. आणि मी इथं ब्लाऊज कट केला आणि दिवस दोन म्हणजे झाला 1-1:30 वाजता ब्लाऊज कट करून. मधला 1-1.5 तास म्हणजे 3:30-4 वाजेपर्यंत मी असंच बाहेर, दिव्या पण उठली होती तोपर्यंत, मग तिलाच खायला प्यायला घातलं आणि असंच तिला बाहेर घेऊन जरा बसले जरा वेळ आणि मग 3:30-4 वाजता कामाला लागले. तर आज डाळ शिजवली, डाळ भात करायचा होता आणि मी 4:30 वाजता डाळ शिजायला टाकली, कारण शेगडी आहे आणि नंतर तिला पावर येत नाही आणि मग त्याच्यावर सगळं करत बसायचं म्हटलं की खूप उशीर होतं. मग म्हटलं बाकीचे काम होईपर्यंत तोपर्यंत डाळही शिजून जाईल. आणि रूम एवढ्या मोठ्या आहेत की झाडायचा इतका कंटाळा येतो. किती मोठ्या आहेत, तेवढ्याच दोनच रूम आहेत पण खूप मोठ्या आहेत. मग त्याच पटपट झाडून घेतल्या आणि काव्या मला मदत करत असते. तिला भांडी बाहेर ठेवायला लावले घासायला. बाहेरचं इथून बघू शकता किती मोठं आहे, ते पूर्ण झाडावं लागतं. तर ते सगळं झाडून घ्यायलाच मला अर्धा ते पाऊण तास लागतो. तर ते झाडून घेतलं आणि हे पलीकडलं पण घर सकाळपासून केलेला कचरा तोही मी आवरून घेतला. तर अशा प्रकारे माझा दिवस कसा कामात जातो मला समजत नाही. थोडा आराम करावा म्हटलं तरी भेटत नाही, कारण लेकरं लहान आहेत तोपर्यंत हे असं चालू राहायचं. एकदा का लेकरं मोठं झाले की आपल्याला वेळच वेळ असतो. आणि इथं मी काव्याला एक फटका दिला होता, त्यामुळे ती मला कोंडून घेत होती आणि रडत होती. काय करावं, लेकरं ऐकतच नाहीत. किती ओरडलं मग किती म्हटलं की नाही मारायचं, पण ते ऐकत नाहीत. त्याच्यामुळं कधीतरी एखादा फटका खातातच. तर आजचं दिवसभराचे असं रुटीन होतं माझं. चला भेटूया नंतर.